पुरंदरमध्ये दुष्काळी परिस्थितीत तातडीनं उपाययोजना करण्याची मागणी. पुरंदर तालुक्यातील दुष्काळामुळे मोठ्या प्रमाणात पाणी व चारा टंचाई निर्माण झाली आहे. त्याकडे प्रशासन गांभीर्याने पाहत नाही. मागील काही दिवसात पुरंदर तालुक्यामध्ये केंद्रीय पथकामार्फत करण्यात आलेल्या पाहणीमध्ये शिवरी, साकुर्डे, तक्रारवाडी, पिंपळे, बेलसर, निळुंज या गावामध्ये अतितीव्र दुष्काळ परिस्थिती आहे असे निदर्शनात आले असे निदर्शनात आले होते. त्याच अनुषंगाने निवासी जिल्हा अधिकारी यांना पत्राद्वारे उपाययोजना करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. आठ दिवसात तातडीच्या उपाययोजना अंमलात आणण्यात यावेत, अन्यथा सर्व शेतकरी व ग्रामस्थांच्या बरोबर जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर न्यायासाठी धरणे आंदोलन करण्यात असल्याची माहिती देण्यात आली आहे. निवेदन निवासी जिल्हा अधिकारी ज्योती कदम यांना देण्यात आले आहे. महाराष्ट्र राज्य शेतकरी जनहित संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर देशमुख, नवनाथ गायकवाड, प्रवीण कामथे, अंकुश कामथे, विशाल कामथे यदींनी निवेदनाद्वारे आपली मागणी प्रशासन दरबारी मांडली आहे. प्रतिनिधी कृष्णा फुलोरे.
मी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख. माझ्या ह्या महाराष्ट्र राज्यामध्ये पुणे जिल्ह्याबरोबर महाराष्ट्र राज्यातल्या अनेक जिल्ह्यामध्ये चालू वर्षीचा पाऊस न पडल्यामुळे, पावसाने पूर्ण पाठ फिरवल्यामुळं भयानक दुष्काळी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यातल्या त्यात पुणे जिल्ह्यातल्या पुरंदर तालुक्यामध्ये शिवरी पंचकृषीमध्ये टाकरवाडी आहे, पिंपळे आहे, साकुर्डे आहे, शिवरी आहे. तर या भागामध्ये तर भयानक दुष्काळ परिस्थिती आहे. तसं बघितलं तर पुरंदर तालुका पूर्ण दुष्काळी म्हणून शंभर टक्के शासनाने जाहीर केलेला आहे. एकीकडे एक महिना दीड महिन्याखाली केंद्रीय पथक येऊन वस्तुस्थितीची पाहणी करून गेलेला असताना अद्याप कुठल्याही मुख्य जनावराला पाणी, गावोगावी पिण्याच्या पाण्याची गैरसोय आहे. तिथं कुठलीही अजून उपाययोजना आखलेली नाही, त्याचं नियोजन केलेलं नाही. त्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब व या सोलापूर जिल्ह्या या पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी तातडीने लक्ष घालून या पुरंदर तालुक्यातल्या पाच गावाला प्रथम आणि नंतर पुरंदर तालुक्यासाठी तातडीने मुख्य जनावरांसाठी चारा छावण्या, पाण्याचे टँकर, गाव तिथे टँकर दिले पाहिजेत, इतर उपाययोजना आखल्या पाहिजेत, विद्यार्थ्यांच्या परीक्षा फी माफ केल्या पाहिजेत, नंतर काय ज्या उपाययोजना असेल त्या लागू केल्या पाहिजेत. काही जणांच्या फळबागा थोड्या पाण्या वाचून आता जळण्याच्या मार्गावर आहेत ठराविक शेतकऱ्यांच्या, तिथं थोडं टँकरची पाण्याची व्यवस्था करावी, ही राज्य सरकारची जबाबदारी आहे. आश्वासनं राज्य सरकारची खूप झाली, केंद्रीय पथक येऊन गेलं, परंतु त्या जनावराला चारा घातला तर त्याचं पोट भरणार आहे. आपण भूक लागली की टोपल्यातली भाकरी खातो, पाण्याची बाटली घेऊन पाणी पितो, डेऱ्यात तांब्या भरून आपण पाणी पितो, त्या मुख्य जनावराला बोलायला येत नाही. त्याचं पुण्याचं काम करण्याच्या नियोजनासाठी राज्य सरकारनं यात लक्ष घातलं पाहिजे आणि त्याच मागणीसाठी त्या भागातले सामाजिक कार्यकर्ते आदरणीय नवनाथ गायकवाड, आदरणीय प्रवीण कामते, विशाल कामते, इतर त्यांचे सहकार्य घेऊन मी स्वतः सोलापूर जिल्ह्यातून पुणे येथे माननीय कर्तव्यदक्ष निवासी जिल्हाधिकारी ज्योती कदम मॅडम यांची भेट घेऊन आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. त्यांनी आश्वासन दिले की आम्ही शासनाकडे याचा पाठपुरावा करतो. त्यामुळे येत्या आठ ते दहा दिवसात तातडीनं या उपाययोजना आखाव्यात शिवरी पंचक्रोशीत आणि पुरंदर तालुक्यात, अन्यथा आम्ही उग्र स्वरूपाचं आंदोलन सोडून राज्य शासनाला जाब विचारल्याशिवाय गप्प बसणार नाही, याची जबाबदारी नोंद घेतली पाहिजे. तिथल्या लोकप्रतिनिधींची सुद्धा ही जबाबदारी आहे. आम्ही कुणावर टीका करत नाही, पण सगळ्यांचं काम आहे मुख्य जनावरांची आपण सेवा केली पाहिजे, त्यांच्यासाठी आपण काय तर दुष्काळी परिस्थितीत त्याच्यासाठी उपाययोजना आखल्या पाहिजेत, याची जबाबदारीने नोंद घ्यावी.